नमस्कार, मी Rahul Kulkarni. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कायम निवडणुकीच्या मोडमध्ये असतो हे आपण अनेक वेळेला ऐकलेलं आणि प्रत्यक्ष कृतीमध्ये आलेली गोष्ट बघितली. ज्या दिवशी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला त्याच्या दुसऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रामध्ये 2 कोटी नव्या सभासद नोंदणीची मोहीम सुरू केली होती. आणि म्हणून आता मी काही आकडेवारी तुम्हाला सांगतो, तुमच्या लक्षात येईल की भारतीय जनता पार्टी यांचा आत्ता 2029मध्ये जर स्वबळावरती आपल्या पक्षाची सत्ता आणण्याचा नारा आणि तशी कृती असेल तर त्यांचे प्रतिस्पर्धी कोण आहेत. भारतीय जनता पार्टीला 51%पेक्षा अधिकची मतं कुठं मिळालीत याबद्दलची आकडेवारी मी शोधली. गुजरात विधानसभा निवडणूक जी मी एक्सटेन्सिव्हली कव्हर केली होती 2022ला, BJPचा वोट शेअर तिथे होपिंग अतिशय मोठा असा 52.5% होता. 182पैकी 156 जागा भाजपनं तिथं जिंकल्या होता. अर्थात हा श्री नरेंद्र मोदी, अमित शहा यांचा गड आहे आणि तिथे भारतीय जनता पार्टीच्या वेगळ्या प्रयोगाची ती प्रयोगशाळा आहे. शहरी आणि ग्रामीण भागामध्ये भाजपनं तिथे मोठा प्रभाव राखला आहे. 2017च्या हिमाचलच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला जवळपास 48.8% एवढा वोट शेअर मिळाला होता. काँग्रेसपेक्षा अधिकचा वोट शेअर असूनसुद्धा तिथे मात्र त्यांची सत्ता गेली होती. उत्तर प्रदेश विधानसभा निवडणूक 2017 तिथे त्यांना 39.67% इतकी मतं मिळाली होती. मणिपूर विधानसभा मतदारसंघ 2022 37.8%. अरुणाचल प्रदेश विधानसभा निवडणूक 2019 तिथे 50.9%. आता एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, भारतीय राजकारणामध्ये कोणत्याही राजकीय पक्षाला 50%पेक्षा अधिकची मतं मिळणं ही एक दुर्मिळ गोष्ट आहे. आणि जो गुजरातमध्ये त्यांनी पॅटर्न करून दाखवला की 52.5% एवढी विक्रमी मतं घेतली, ते आता आमच्या पक्षाला 2029च्या विधानसभा निवडणुकीमध्ये करायचं आहे असं भारतीय जनता पार्टीचे नूतन प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण म्हणतात. त्याच्या पुढे जाऊन त्यांनी काही मतदारसंघाचं विश्लेषण पण केलं आहे. त्यांच्या मते कल्याण आणि ठाणे या दोन मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा जनसंघापासूनचा प्रभाव आहे. श्री देवेंद्र फडणवीस हे उदार मताचे नेते असल्यामुळं त्यांनी हे काही मतदारसंघ शिवसेनेला दिले आणि त्यामुळं या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला, अर्थात श्रीकांत शिंदे विजयी झाले आणि त्यांच्यासाठी आम्ही कसं काम केलं हे त्यांनी सांगितले. मला थोडंसं आणखी इंटरेस्टिंग वाटलं की भारतीय जनता पार्टी जर 50%पेक्षा अधिकचा आपल्या पक्षाला मतदानाचा वाटा टक्का हवा असं म्हणत असेल तर त्यांना मिळालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतल्या मतांची टक्केवारी पण किती आहे ते मला जरा बघायचं होतं.
भारतीय जनता पार्टी 2009 सालापासून एकमेव राजकीय पक्ष आहे जो सातत्यानं अपवर्ड्स आहे, म्हणजे वरच्या बाजूलाच त्याच्या मताचा टक्का आहे आणि काँग्रेस पक्ष हा वरून खाली येताना दिसतोय. सातत्यानं वाढ होणारा पक्ष 2009मध्ये भारतीय जनता पार्टीला 18.27% वरून 2024मध्ये 31%पर्यंतची मतं मिळालेली आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीला जर 51% मतं हवी असतील तर आणखी त्यांना तब्बल 20% मताची गरज आहे. आता हा मताचा टक्का कुठून येऊ शकतो हे मला शोधायचं आहे आणि मग तुमच्या लक्षात येईल की भारतीय जनता पार्टीचं विद्यमान राजकारण काय सुरू आहे. शिवसेना म्हणजे एकत्रित शिंदे आणि उद्धव 2009 ते 2019 दरम्यान ह्या पक्षाच्या वोट शेअरमध्ये सातत्यानं घट झालेली आहे. 2024मध्ये दोन्ही पक्ष मिळून थोडीशी वाढ इथे दिसली, कारण साधारणपणे 17-18% एवढा शिवसेनेचा वोट शेअर राहिला आहे, पण इथे मात्र त्यांना 24% मतं मिळालेली आहेत. शिंदे गटाचा प्रभाव जो ग्रामीण भागामध्ये शिवसेनेचा दिसला त्यामुळे तिथे ती मताची टक्केवारी वाढली. काँग्रेस पक्ष हा 2009मध्ये 34.68%वरून चक्क 16%पर्यंत तो घसरला आहे, पण ती त्याची देशपातळीवरची घसरण आहे. 2014 नंतर बऱ्याच मतदारसंघामध्ये त्यांनी स्थान गमावलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस 2009मध्ये 29%च्या आसपास होता आणि 2024मध्ये दोन्ही गटांची फाटाफूट झाल्यानंतर दोन्ही गटांचा मिळून 18% साधारणपणे वाटा आहे. वंचित वगैरे इतर सगळे राजकीय पक्ष त्याच्यामध्ये मग वंचितचा वाटा 5%पासून तो 2-3%पर्यंत घटला आहे. जर तुम्ही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना म्हणजे दोन्ही गट एकत्रित केले तरच या पक्षाला 56%पर्यंतची मतं मिळू शकतात. फार इंटरेस्टिंग कोट आहे. दैनिक लोकसत्तामध्ये त्यांच्या लोकसत्ता लोकसंवादमध्ये यांची चव्हाणांची मुलाखत आलेली आहे आणि त्याच्यामध्ये ते काय म्हणतात बघा. 2029च्या लोकसभा विधानसभा निवडणुकीसाठीची तयारी आमच्या आत्तापासून सुरू झाली आहे. आम्ही राज्यभरामध्ये पक्षाची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत असून त्यासाठी पक्ष बांधणी केली जात आहे. 2024च्या विधानसभा निवडणुका ह्या युतीच्या माध्यमातून झाल्या, परंतु 2029च्या विधानसभा निवडणुका भाजप स्वबळावर लढेल असं वक्तव्य केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी गेल्या वर्षीच्या निवडणुकीच्या आधी कार्यकर्त्यांच्या बैठकीत केले होते. महायुतीतील कोणीही नेत्याने त्याविरोधात भाष्य केलेलं नाही. भाजप 2029च्या निवडणुकाही स्वबळावर लढणार का याबाबत केंद्रीय संसदीय मंडळ योग्य तो निर्णय घेईल. आमचे काम निवडणुकीसाठी तयारी करायचे आहे. केंद्रीय नेतृत्वाच्या निर्णयानुसार निवडणुकीच्या वेळी कार्यवाही केली जाईल. आम्ही 2029च्या निवडणुका 51% मतं मिळवण्याच्या दृष्टीनं लढाईची तयारी करत आहोत, पण आम्ही मित्रपक्षांना जी कमिटमेंट दिलेली आहे ती पाळणारच. कोणताही शब्द हा 5 वर्षासाठी असतो. आणि मग त्या मुलाखतीमध्ये त्यांचं आणि एकनाथ शिंदे यांचं कसं सख्य आहे वगैरे त्यांनी सांगितलं. फडणवीस हे कसे एकच सक्षम नेतृत्व आहे हेही सांगितलं. मी आणि श्रीकांत शिंदे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं सांगत असताना त्यांनी भारतीय जनता पार्टीची कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये, ठाणे व कल्याण लोकसभा मतदारसंघ हे जनसंघापासून भाजपाचे नाळ असलेले मतदारसंघ आहेत आणि त्या ठिकाणी आमच्या पक्षाचे अनेक नेते हे यशस्वी झालेले होते आणि त्यामुळं आम्ही त्या मतदारसंघावरती आमचा दावा केला होता वगैरे असं म्हटलं. ही ना अशा पद्धतीची मांडणी ही आता उर्वरित काँग्रेस जी काही राहिलेली असेल महाराष्ट्रात, श्री शरद पवार यांचा गट आणि शिवसेना यांच्यासाठी चिंतेची बाब आहे, अजित पवार यांच्यासाठी नाही. कारण अजित पवारांचे स्वतःचे हे मनसबदार आहेत, त्यांच्या पक्षाचा जो काही विचार आहे ते मानणारे लोक त्यांना आहेत. पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या संस्थात्मक पातळीवरती राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाची उत्तम पकड आहे. भाजपचा 51% मताचा नारा ही पहिली धोक्याची घंटा आहे ती एकनाथ शिंदे यांच्यासाठी, कारण त्यांच्या पक्षाचे जे हिंदुत्ववादी मतदार आहेत ते मतदार जर दोन्हीही पक्षांनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवली आणि त्यांच्यासमोर हा पर्याय ठेवला की तुम्हाला हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती मतदान करायचं आहे, तर आजही तुम्ही खात्रीनं सांगू शकता की त्या मतदारांचा पहिला प्राधान्यक्रम हा भारतीय जनता पार्टी असेल. शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाकडं स्वतःचा असा कोणताही मतदार नाही आहे, एकच आहे, ते म्हणजे एकनाथ शिंदे यांची लोकप्रिय आणि अत्यंत कामसू असलेला मुख्यमंत्री अशी प्रतिमा जी त्यांनी CMचं जे कॉईन केलं होतं की कॉमन मॅन, कॉमन मॅनसाठी काम करणारा नेता, त्यांचं उदार असणं, त्याबरोबर चाणाक्षपणे राजकारणातल्या सगळ्या घटकांना ओळखून त्यांच्यासाठीचं काम करणं. परंतु त्यांचा ड्रॉबॅक असा आहे की त्यांच्याबरोबरचे जे काही आज निवडून आलेले आमदार आणि मंत्री आहेत ते एकनाथ शिंदे यांच्याबरोबर लॉयल्टी म्हणून राहतीलच याची काही खात्री नाही. म्हणजे जो काही मताचा विचार त्यांचा आहे मतं मिळवण्यासाठीचा हिंदुत्ववादी वगैरे, त्याच्यासाठीचा प्रतिस्पर्धी हा भारतीय जनता पार्टी आहे. त्यामुळं जर अशी वेळ आली की स्वतंत्रपणे भारतीय जनता पार्टी आत्तापासून जे सांगते आहे तशा पद्धतीच्या निवडणुका झाल्या तर भारतीय जनता पार्टीची सर्वाधिक लढाई, जे याच मुलाखतीमध्ये असं म्हटलं आहे रवींद्र चव्हाण यांनी की आमचा राजकारणामध्ये कोणीही शत्रू नाही पण प्रतिस्पर्धी आहे, तर तो प्रतिस्पर्धी क्रमांक 1 हा एकनाथ शिंदे यांची शिवसेना असणार आहे. नंतर मग उद्धव ठाकरे यांची, कारण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडची अजूनही राजकीय विचारधारा कोणती आहे हे त्यांनाच जास्त चांगल्या पद्धतीनं ते महाराष्ट्राला सांगू शकतात, कारण महाराष्ट्राच्या मतदारांना अल्पसंख्याक प्रवर्ग ओळखता फारसं कळलेलं नाही आहे. आणि जी मी म्हणालो की काँग्रेस पक्षाची आणखी वाताहत होत जाईल, तो एक जो 16% मताचा टक्का आहे तो टक्का ते काही प्रमाणामध्ये आपल्याकडे वळवू शकतात. म्हणजे 5-6% काँग्रेसचे जे शिवसेनेचे मेजॉरिटी मतं आहेत ती, या जोरावरतीच भाजप 51% मताचा टप्पा गाठू शकतो आणि त्या दृष्टीनं ही सगळी नेपथ्य रचना भाजपची सुरू आहे. I hope की भारतीय जनता पार्टीच्या इतक्या खुलेपणाने केलेल्या मांडणीला त्यांचे मित्र आणि त्यांचे प्रतिस्पर्धी दोघंही चांगलेच ओळखून असतील. आपण हाच प्रयत्न करतो आहोत की ह्या सगळ्यातले जे राजकीय अर्थ काय आहेत ते भाजपाची कुठल्या दिशेने वाटचाल सुरू आहे ती, श्री देवेंद्र फडणवीस हे केंद्रामध्ये जातील का हे, आणि एकनाथ शिंदे यांची अस्वस्थता असेल तर ती अस्वस्थता का आहे, आणि अजित पवार ह्या सगळ्या घटनाक्रमाकडे कसं पाहतात ते समजून घेण्याची. आणि म्हणून हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, कारण हे फार महत्त्वाचे आहे. थांबूया.